नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हून मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा सर्वात महत्त्वाचा सवाल की मार्च महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजार भाव होणार साडेचार हजार पर. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की मार्च महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजार भाव होणार साडेचार हजार पर. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की मार्च महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजार भाव होणार साडेचार हजार. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय मार्च महिन्यात आता सोयाबीनचा बाजार भाव होणार साडेचार हजार. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजार भाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा सोयाबीनच्या भावावर मार्च महिन्यात हो घातलेला परिणाम का या परिणामामुळे आता मार्च महिन्यात सोयाबीनचा बाजार भाव होणार साडेचार हजार पार अथवा नाही, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊया सविस्तर आणि विस्तृत उत्तर.
बघा कास्तकार बांधवांनो, जर आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजार भाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनची बाजारभाव पातळी ही साडे दहा डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे. आपल्याला माहित आहे की मार्च महिन्यात मोठ्या प्रमाणात ब्राझील व त्याचबरोबर मार्चच्या एंडिंगला अर्जेंटिनाची सोयाबीनची आवक मोठ्या प्रमाणात सुरू होते. याच्यामुळे मार्च, एप्रिल व मे महिन्यात आंतरराष्ट्रीय सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के दबावात असतो. याचा अर्थ मार्च महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव वाढेल याची शक्यता नाही. उलट जर भाव कमी झाला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग याचा परिणाम देशातील सोयाबीनच्या भावावरती कसा होणार? तर आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव वाढेल याची अजिबात शक्यता इथं नाही. दुसरीकडे बघायला गेलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी जी सोयाबीनची सध्याची भाव पातळी आहे समजा, तर ही सध्या अडोतीसशे ते एक्केचाळीसशेच्या दरम्यान आहे. तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या की आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशातील सोयाबीनचा भाव काही वाढणार नाही. सरकारनं जी हमी भावावर सोयाबीन खरेदी सुरू करण्याची परत एकदा वल्गना केली होती ती रद्द केली आहे, कारण त्यांच्या लक्षात आलं की तूर आणि हरभरा खरेदीला ना पेमेंट आहे ना त्या ठिकाणी जाग आहे, तर याच्यामुळे ती पण काही सुरू होणार नाही. म्हणजे ओव्हरऑल सिच्युएशन अशी आहे की देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारातून कोणताही असा एक पॉझिटिव्ह संकेत नाही की ज्यामुळे सोयाबीनचा भाव मोठ्या प्रमाणात वाढू शकेल. हा मध्यंतरी समजा पन्नास शंभरची तेजी आली, भाव समजा त्याच्यामुळे एकोणचाळीसशे ते बेचाळीसशे किंवा चार हजार ते चार हजार तीनशे दरम्यान आले तर ठीक आहे, परंतु मार्च महिन्यात कोणत्याही परिस्थितीत सोयाबीनचा भाव काही आपल्याला साडेचार हजार पार होताना दिसणार नाही. अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तर हमी भावावर सोयाबीन विक्री करणं आता हे जवळपास संपले. अशा परिस्थितीत खुल्या बाजारात सोयाबीन विकायचं आहे तर तुम्हाला माहिती आहे की भविष्य काय उज्ज्वल नाही, म्हणून तुम्ही सध्या सोयाबीनची विक्री ही खुल्या बाजारात करून टाकू शकतात. फक्त एक काम करा, ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, म्हणजे भविष्यात जर सरकारची इच्छा झाली की भावांतर योजना लागू करावी तर त्या ठिकाणी आपला होऊ शकतो फायदा. भविष्यात आता देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.